राष्ट्रीय हातमाग दिवस दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं विणकर बागेत हातमाग करणाऱ्या प्रतिकात्मक पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं 7 ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त विणकर बागेतील हातमाग काम करणाऱ्या प्रतिकात्मक पुतळ्याला पालिका उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी माजी महापौर श्रीकांचना यंदम, अशोक इंदापुरे, पांडुरंग दिड्डी, ज्ञानेश्वर मॅकल, सुरेश फलमारी, गिरीश कोटा, रामचंद्र जन्नू, हरिनिवास बिल्ला, मल्लिकार्जुन अरकाल, यल्लप्पा एल्दी, प्रशांत कुडक्याल, अंबादास बिंगी, नितीन मार्गम, राकेश पुंजाल, शेखर कटकम, रवी गड्डम, सिद्धारूढ निंबाळे, गोवर्धन चाटला, रोहन इंदापुरे, बालाजी एज्जा, सत्यनारायण गुर्रम, इंदिरा कुडक्याल, सरिता वडनाल, रघुनाथ वागावकर, शंकर कनकी, गिरीश शंकू, गणेश गुज्जा, दामोदर पासकंटी, तिरुपती विडप, व्यंकटेश आकेन, आनंद तुम्मा, विश्वनाथ मेरगू, रमेश कैरमकोंडा, किरण विडप, विद्यासागर श्रीराम, रमेश विडप, श्रीधर बोल्ली, चक्रपाणी गज्जम, दयानंद कोंडाबत्तिनी, आनंद बिर्रू, ॲडव्होकेट मनोज पामुल, ॲडव्होकेट हेमंतकुमार साका, व्यंकटेश कोंडी, श्रीरंग रेगोटी, नागेश सरगम, श्रीनिवास कोंडी, मल्लिकार्जुन सरगम, रुक्मण कोळा, श्रीनिवास यनगंदुल, नागनाथ गेंट्याल, बाळकृष्ण मल्याळ, सूर्यकांत जिंदम, प्राध्यापक विठ्ठल वंगा, अंबादास कटकम आदींची उपस्थिती होती.